ही यंत्रणा राबवण्याच्यासाठी ज्या आउटसोर्सिंग केलं जातं, मुळात ते आउटसोर्सिंग करण्याची काय गरज आहे? एवढी सगळी जर युवा पिढी, सुशिक्षित पिढी नोकरीच्या शोधात आहे तर एक यंत्रणा भरती प्रक्रियेची तुम्हीच उभी करा आणि त्या यंत्रणेच्या मार्फत डायरेक्ट सरकारी भरती करा ना. ज्या अर्थी तुम्ही आउटसोर्सिंग करताय त्या अर्थी दोन गोष्टी सरकारकडून जाणीवपूर्वक केल्या जात आहेत. एक, आरक्षण मागणाऱ्या वेगवेगळ्या घटकांना त्यांच्या आरक्षण धोरणालाच हडताळ फासण्याचा हा छुपा प्रयत्न आहे. आणि दुसरं, हे जे सगळे भरती प्रक्रियेतले जे विद्यार्थी आहेत यांचं सॅच्युरेशन येनकेन प्रकारे वाढवण्याचा आणि पुन्हा एकदा त्यांच्या राजकारणासाठी उपयुक्त असणारं युथ रॉ मटेरियल उभं करण्याचा प्रयत्न सरकारकडून चालू आहे.
शेवटचा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या बारा जानेवारीला नाशिक दौऱ्यावर येत आहेत. महाराष्ट्राला या दौऱ्यातून काही मिळेल का?
सॉरी, काय म्हणाला?
पंतप्रधान नरेंद्र मोदी बारा जानेवारीला नाशिक दौऱ्यावर येत आहेत. अनेक मंदिरांमध्ये जाऊन ते रामरक्षा म्हणणार आहेत, आरती करणार आहेत. खरंच महाराष्ट्राला या दौऱ्यातून काही मिळेल असं वाटतंय का?
बघा, धर्म हा श्रद्धेचा विषय असावा आणि धर्माप्रती श्रद्धा बाळगायला कोणाचाही आक्षेप असायचं काही कारण नाही. पण धर्माचं अवडंबर आणि प्रदर्शन करण्याची गरज सातत्याने भाजपाला का भासते हा काही मला अजून पडलेला प्रश्न आहे. कारण प्रभू श्रीरामाला घर देण्या इतके, म्हणजे रामाच्याही वरचे सुपर क्वालिटी आणि सुपर पॉवर असणारे पंतप्रधान रामापेक्षाही मोठे झालेले आहेत का? कारण जाहिरातीमध्ये राम असे छोटीशी प्रतिमा आणि त्यांचं बोट धरून मोदी चाललेले आहेत अशा ज्या प्रतिमा दाखवल्या जात आहेत, ही जाहिरातबाजी कशासाठी? जणू काही प्रभू श्रीराम हे घरकुल योजनेचे लाभार्थी आहेत अशा पद्धतीने जे चित्र भाजपाकडून दाखवलं जाते ते वाईट आहे. मला असं वाटतं की भाजपा महिला सुरक्षा, सुशिक्षित बेरोजगारांचा प्रश्न, शेतकऱ्यांचा प्रश्न, कामगारांचा प्रश्न, पेन्शनर विद्यार्थ्यांचा प्रश्न, अंगणवाडी सेविकांचा प्रश्न, डॉक्टरांचा प्रश्न, अशा अनेक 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 प्रश्नांवरती जी प्रचंड अपयशी ठरलेली आहे आणि दाखवायला काहीच काम नाही, ते अशा पद्धतीने धर्माचं कार्ड खेळत आहे.
ओके. हम्म.